नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. परंडा नगर परिषद निवडणूक रणसंग्राम तापला. अध्यक्षपदासाठी 5 तर सदस्य पदासाठी 61 उमेदवारी अर्ज दाखल. आजी माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला. परंड्याची निवडणूक ठरते हॉटस्पॉट. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी परंडा नगर परिषदेच्या अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. अध्यक्षपदासाठी 5 तर सदस्य पदासाठी 61 अर्ज दाखल झाल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. शिवसेना शिंदे गट विरुद्ध सर्वपक्षीय आघाडी असा थेट सामना होणार असून या अभूतपूर्व निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधले आहे. शेवटच्या दिवशी प्रमुख नेत्यांनी आपापले उमेदवारी अर्ज दाखल केल्याने निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी शिवसेना शिंदे गटकडून सौदागर जाकीर मोहम्मद इस्माईल, सौदागर मोहम्मद सवेर मोहम्मद इस्माईल तर जनशक्ती शहर विकास आघाडीकडून विश्वजित ज्ञानेश्वर पाटील, कुरेशी इस्माईल अब्दुल सत्तार, मुजावर अब्बास उमर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सोमवारी शेवटच्या दिवशी सदस्य पदासाठी 61 उमेदवारी अर्ज तर आतापर्यंत एकूण 138 अर्ज दाखल झाले आहेत. परंडा नगर परिषदेच्या 20 सदस्य पदांसाठी आणि एक अध्यक्ष पदासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर अर्ज दाखल होणे ही अभूतपूर्व परिस्थिती आहे. अनेक डमी अर्ज दाखल झाल्याने उमेदवारी मागे घेण्याच्या अंतिम दिवशीच खरे चित्र स्पष्ट होणार आहे. कोण कोण फडात उतरणार याकडे शहरवासियांसह राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. या निवडणुकीत आजी माजी आमदार यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. या सगळ्यांमुळे निवडणूक चुरशीची झाली आहे. परंडा भूम वाशी विधानसभा परिसरासाठी ही निवडणूक राजकीय भविष्याच्या कसोटीची मानली जात आहे. जिल्ह्याचं लक्ष परंड्याकडे. राजकीय समीकरणे, पक्षांतर्गत हालचाली, आघाड्या यामुळे सगळ्यांच्या खेळात परंडा नगर परिषद निवडणूक जिल्ह्यातील सर्वात हॉटस्पॉट ठरली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.